आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचे आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांची मी मनापासून आभारी आहे की खूप मोठी जबाबदारी ही आज त्यांनी मला दिली आहे आणि निश्चितपणे पक्षाची भूमिका आणि जनसामान्यांचा आवाज सर्व आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेन खरं म्हणजे या सगळ्या त्यांच्या ते या वक्तव्याचं हसूही येतं आहे आणि त्यांची किवही येते ज्या शिवसेनेने आणि ज्या शिवसेनेच्या प्रमुखांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री केलेलं होतं हे कदाचित ते विसरलेले आहेत कृतज्ञपणा काय असतो त्याचं अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे ते स्वतः आहेत आणि एकीकाळी मुख्यमंत्रीपद ज्या शिवसेनेमुळे मिळालं आज त्यांची काय अवस्था आहे आपण सगळे पाहतोय मला असं वाटतं की हा देवतांचा अपमान आहे आणि राणा राणावत राणे हे सगळी मंडळी ही, ही सातत्याने केवळ प्रकाश झोतात राहण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य करत असतात त्यामुळे त्याला काही फार महत्त्व द्यायला नव्हतं